खा.
ABP माझावर तुम्ही पाहताय नमस्कार महाराष्ट्र. यानंतर एक दुःखद बातमी येते. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालंय. काही दिवसांपासून ते आजारी होते. त्यांच्यावर हैदराबादमधल्या किम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मध्यरात्री त्यांची तब्येत बिघडली आणि पहाटे 3 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपला प्रतिनिधी अभिषेक एकबोटे आपल्यासोबत आहे. अभिषेक, अतिशय दुःखद अशी ही बातमी म्हणावी लागेल.
दीपक हे नांदेडचे खासदार होते, जे 2024 साली काँग्रेसकडून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि लोकसभा जिंकली होती. वसंत चव्हाण यांचं जर राजकारण पाहिलं तर ते 2 वेळेला आमदार राहिलेले आहेत आणि एक वेळेला ते खासदार झाले होते. ज्या वेळेला अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडली होती त्यानंतर काँग्रेसकडून कोणी उभं राहायला तयार नव्हतं. त्या परिस्थितीत वसंत चव्हाण यांनी उभं राहून अशोक चव्हाण यांना खूप मोठा धक्का दिला होता. 15 दिवसापूर्वी त्यांची तब्येत बिघडली होती म्हणून त्यांना नांदेडच्या एका शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथून त्यांना हैदराबाद येथे हलवण्यात आल्यानंतर पहाटे 3 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
अभिषेक, वसंत चव्हाण यांच्यावर अंत्यसंस्कार कधी होणार आहेत याबद्दलची काही माहिती कळू शकली आहे?
वसंत चव्हाण यांचं पार्थिव जे आहे ते आज संध्याकाळून नायगावमध्ये आणण्यात येणार आहे. त्यानंतर जे आहे ते अंत्यसंस्काराची जी वेळ आहे त्यानंतरच नातेवाईक ते सांगणार आहेत, अशी त्यांच्या कुटुंबियांकडून माहिती देण्यात आलेली आहे.
अभिषेक, जर बघायचं झालं तर नांदेडसाठी खरं तर ही एक मोठा धक्काच ठरणार आहे, पण वसंत चव्हाण यांची एकंदरीतच राजकीय कारकीर्द ही आजवरची कशी राहिलेली आहे खासदार होईपर्यंत?
वसंत चव्हाण यांनी 2009 साली अपक्ष निवडणूक लढवत ते आमदार झालेले होते. त्याआधी ते शरद पवार यांच्यासोबत त्यांचे चांगले संबंध होते, ते राष्ट्रवादीतही होते. 2014 साली सुद्धा ते आमदार राहिले होते. त्यानंतर 2019ला राजेश पवार जे भाजपचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी वसंत चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यानंतर थोडे ते बॅकफुटवर गेल्यानंतर पुन्हा ते 2024ला सक्रिय होत असतानाच ते खासदारकीला उभं राहून ते पहिले खासदार झालेले आहेत. म्हणजे जायंट किलर ते होते. ते त्यांनी जो आहे निवडणूक लढवत अशोक चव्हाण यांच्या विरोधात थेट त्यांनी बंड थोपटलं होतं.
अभिषेक, जर बघायचं झालं की जे तुम्ही सांगताय त्याप्रमाणे की जशा पद्धतीनं नांदेडची ही जी निवडणूक ठरलेली होती ही एक वेगळ्या पद्धतीने ठरलेली होती, त्यातले जायंट किलर खरं तर वसंत चव्हाण ठरलेले होते.
हो, दीपक, नांदेडची जी निवडणूक होती ती
अभिषेक, मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय. आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Manikrao Thackeray आहेत. माणिकरावजी, खरं तर अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. वसंतराव चव्हाण यांचं निधन झालंय. काय आपल्या भावना आहेत?
सकाळीच मला ही बातमी दुःखद निधनाची कळली आणि एक धक्का बसला की वसंतराव चव्हाण हे मी पालकमंत्री असतानापासून त्यांना मी पाहतो की अत्यंत प्रामाणिक आणि काँग्रेस पक्षनिष्ठ अशा प्रकारचा एक कार्यकर्ता नेता म्हणून त्यांची ख्याती होती आणि अत्यंत लोकांशी जवळीक, लोकांनी भरभरून त्यांना प्रेम दिलं आणि सतत आमदार आणि त्यानंतर खासदार म्हणून अशा परिस्थितीमध्ये ते निवडून आले.
हम्म. हम्म.
तेव्हा जनतेचं अलोट अशा प्रकारचं त्यांच्यावर प्रेम होतं. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काँग्रेसची धुरा त्या ठिकाणी सांभाळली होती.
हम्म.
एक काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता अशा प्रकारे त्यांची संपूर्ण जिल्ह्यामध्ये ख्याती होती.
हम्म.
आणि ज्यावेळेला ते पार्लमेंटला उभे राहिले त्यावेळेला भरभरून सहानुभूती त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्यांच्या पाठीमागे की वसंतराव सारखा एक खासदार आपल्याला मिळाला पाहिजे. याकरता सर्व कार्यकर्ते मनापासून, सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्रपणे कामाला त्या ठिकाणी लागले आणि त्यांचा विजय झाला.
हम्म.
ज्यावेळेला विजय झाला त्यानंतर जवळजवळ 3-4 वेळा माझी भेट झाली. अत्यंत मनमिळाऊ स्वभाव आणि मला मनापासूनच आनंद झाला होता की ते एक त्यांना खरंच सर्वोच्च जागा ही त्यांना मिळायला पाहिजे होती, ती मिळाली.
हम्म.
परंतु शेवटी दुर्दैव की आमच्यामधनं ते निघून गेले. फार मोठी पोकळी निर्माण झाली.
हो.
एक निष्ठावंत अशा प्रकारचा कार्यकर्ता ज्यावेळेला नेता निघून जातो त्याचं दुःख खऱ्या अर्थानं फार मोठं असतं.
हो.
त्यांच्या कुटुंबाकरता आहेत, पण त्यांचा प्रेमी वर्ग, त्यांचे आप्तेष्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये आहेत.
हम्म.
त्या सगळ्यांना प्रचंड अशा प्रकारचं दुःख त्यांच्या निधनामुळे झालेलं आहे.
एक मोठी पोकळी खरं तर त्यांच्या जाण्यानं निर्माण झाल्याच्या आपल्या भावना तुम्ही व्यक्त केलेल्या आहेत. माणिकरावजी, धन्यवाद ABP माझाला प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आणि आपल्यासोबत खासदार आणि